लोधिवली गावात एका किरकोळ वादाचे रूपांतर गंभीर मारहाणीमध्ये झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कुलाबा प्रभात वृत्तपत्राचे पत्रकार अमोल सांगळे यांना त्यांच्या चुलत बहिणीने आणि नातेवाईकांनी मिळून मारहाण केल्याचा प्रकार घडलाय. 27 मार्च रोजी संध्याकाळी 6:30च्या सुमारास सांगळे यांच्या घराच्या अंगणात मुलांचा खेळ सुरू असताना लहानशा कारणावरून चुलत बहीण प्राची पाटील हिने त्यांच्या पत्नीला शिवीगाळ करत कानाखाली मारली. यावर वाद वाढत गेला आणि सांगळे यांनी हा प्रकार मोबाईलमध्ये शूट करण्याचा प्रयत्न केला. मात्र प्राची हिने त्यांचा मोबाईल हिसकावून घेतला आणि त्यांना मारहाण केली. यानंतरही हा वाद शांत न होता काही वेळानंतरच प्राची पाटील, तिचा भाऊ प्रतीक सांगळे आणि वडील प्रभाकर सांगळे यांनी मिळून पत्रकार अमोल सांगळे यांना पुन्हा गाठले. प्रतीक सांगळे याने मोबाईल परत करून पुन्हा हिसकावून घेतला, तर प्रभाकर सांगळे याने हेल्मेटने डोक्यात मारले. प्रतीक सांगळे याने गाडीच्या चावीने त्यांच्या गळ्यावर आणि डोक्यावर वार केला, ज्यामुळे पत्रकार सांगळे हे गंभीर जखमी झाले. या हल्ल्यादरम्यान अमोल सांगळे यांचा लहान मुलगाही गाडीवर बसलेला होता, मात्र त्यांनी प्रसंगावधान राखून त्याला वाचवले. या घटनेनंतर स्थानिक लोकांनी वाद सोडवण्याचा प्रयत्न केला, मात्र हल्लेखोरांनी पत्रकार सांगळे यांच्या दुचाकीवर लाथ मारून त्यांना व त्यांच्या मुलाला खाली पाडले. त्यानंतर जखमी अवस्थेत ते चौक पोलीस ठाण्यात गेले आणि पुढील उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल झाले. या गंभीर घटनेनंतर पोलिसांनी चौकशीला सुरुवात केली असून प्राची पाटील, प्रतीक सांगळे आणि प्रभाकर सांगळे यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. पत्रकार अमोल सांगळे सध्या रुग्णालयात उपचार घेत असून या हल्ल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेने लोधिवली गावात मोठी चर्चा सुरू झाली आहे. एका साध्या खेळाच्या वादातून झालेल्या हल्ल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेने लोधिवली गावात मोठी चर्चा सुरू झाली असून पोलिसांची पुढील कारवाई काय असेल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, लोधिवली, खालापूर.